एकीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी मोठा गाजावाजा करत रोड शो करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला, मात्र दुसरीकडे महायुतीचे उमेदवार संदिपान भुमरे यांनी कुठलाही गाजावाजा न करता आपला उमेदवारी अर्ज गुपचूप दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. बघूया.
आज एक मुहूर्त म्हणून आम्ही सगळ्या पक्षाचे, आमच्या महायुतीचे नेते त्यांना सोबत घेऊन आम्ही हा अर्ज भरलेला आहे आणि 25 तारखेला आम्ही मुख्यमंत्री असतील, महायुतीचे नेते असतील यांच्या उपस्थितीत आम्ही 25 तारखेला आणखीन एक उमेदवारी अर्ज भरणार आहे.
सर, खैरेंनी भरलाय म्हणून तुम्ही भरलाय अशी एक चर्चा आहे.
खैरेचा आमचा संबंध येत नाही. आम्हाला तुम्हाला सांगतो, आम्हाला खैरेशी स्पर्धा करायची नाही. मी सांगतो, आम्ही आमचा मुहूर्त म्हणून अर्ज भरलेला आहे, आमचा खैरेचा काय संबंध होतो?
तुमची आणि कोणाची स्पर्धा राहणार?
मी काय सांगतो, आमच्यासमोर स्पर्धाच नाही. तुम्हाला 4 तारखे 4 जूनला दिसन की ह्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा जो खासदार आता जी काही उमेदवारी मला दिली ही किती मताधिक्याने निवडून येतं हे 4 तारखेला दिसेना.
सर, उमेदवारी घोषित करायला इतका वेळ का घेत?
मला काय म्हणायचं, अजूनसुद्धा महाविकास आघाडीचे काही उमेदवार घोषित व्हायचे राहिले. थोडं युतीचे थोडं जसं जसं टप्पा 5 टप्प्यात निवडणूक होत्या maharashtra त, तर आता 4 टप्प्याचे उमेदवार घोषित झाले, 5वेचा आज उद्या होईल.
सर, विरोधक तुमचे फक्त दारूच्या दुकानाचा हे उल्लेख करतायत.
दारू सगळ्या दुनियाच्या दारू व्यवसाय आहे, काय कोणी व्यवसाय काय करावा, आम्ही काय चोरून धंदे थोडंच केले. आणि जे आमच्यावर आरोप करतात त्यांचे बी आहे. काय शासनाला आम्ही महसूल भरतोय, सरकार मान्य आहे.